Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi, हाक आपली साथ आमची. R N N news Marathi पुन्हा एकदा वादग्रस्त आक्षेपार्ह पोस्ट करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखविण्याचा प्रयत्न, ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. सतत मुस्लिम समाजाला टार्गेट करीत कोणत्या ना कोणत्या कारणाने मुस्लिम समाज व इस्लाम धर्माची सतत बदनामी करण्याचे काम जातीवादी, सुडबुद्धी, नालायक समाजकंटक करीत असून जातीय द्वेष निर्माण केला जात आहे. आतापर्यंत मुस्लिम समाज, मुस्लिम व्यक्ती, मुस्लिम आया बहिणी, मुस्लिम राहणीमान यांच्यावर टीका करून मुस्लिम समाजाला खलनायक दाखविण्याचे काम जातीवादी समाजकंटक करीत होते. पण आता थेट इस्लाम धर्म व इस्लाम धर्माचे पैगंबर यांच्याविषयी आक्षेपार्ह पोस्ट करीत मुस्लिम समाजाला डिंचविण्याचे काम केले जात आहे. दोन दिवसापूर्वी अशाच एका पोस्टमुळे Pusad शहरात वाद होऊन एफ आय आर देण्यासाठी गेलेल्या लोकांवर पोलिसांकडून लाठीचार्ज केला गेला, तर जमावातील काही तरुणांनी पोलीस स्टेशनवर दगडफेक केली. एकशे पंच्याहत्तर ते दोनशे लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक सतरा नऊ दोन हजार चोवीस रोजी जांबाजार येथे इंस्टाग्रामवर अल्लाह, मुस्लिम समाज व इस्लाम धर्म यांच्यावर आक्षेपार्ह धार्मिक भावना दुखविणारी पोस्ट व्हायरल करून वातावरण जातीय सलोखा बिघडण्याचे काम केले गेले. सदरचे कृत्य समाजकंटक पंकज चव्हाण वय बावीस वर्ष, राहणार जमशेदपूर याने केले असून नवेद खान फिरोज खान व एकोणीस वर्ष, राहणार जामबाजार याच्या फिर्यादीवरून ग्रामीण पोलीस स्टेशन येथे नवीन कलम दोनशे नव्याण्णव नुसार गुन्हा नोंद झाला आहे. ग्रामीण पोलीस समाजकंटक पंकज चव्हाण याचा शोध घेत आहेत. वारंवार अशा पोस्ट करून जातीय द्वेष पसरविण्याचे काम समाजकंटक करत असून असा जातीय द्वेष पसरवून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे काम करणाऱ्या अशा समाजकंटकांवर कडक शासन करण्याची काळाची गरज आहे. R N N news Marathi, Pusad.